T B P news, आवाज तुमचा, साथ आमची.
फुरसुंगी हुंडेकर वस्ती चिक्कूबाग येथील महावितरणचा शेतीपंप रोहित्र पाच दिवसापासून जळालेला होता. स्थानिक शेतकऱ्यांनी भाजप नेते धनंजय आप्पा कामठे यांना सांगितल्यानंतर लगेचच महावितरणच्या अधिकाऱ्यांशी पाठपुरावा करून एकच दिवसात बसवण्यात आला. महावितरण माननीय राठोड साहेब, कार्यकारी अभियंता माननीय जाधव साहेब, उपकार्यकारी अभियंता माननीय कोडिलकर साहेब, अभियंता भाजप पुणे जिल्हा कार्यालय प्रमुख धनंजय आप्पा कामठे यांचा हार्दिक आभार. यावेळी धनंजय आप्पा कामठे, भाजप जिल्हा कार्यालय प्रमुख सागरशेठ खुटवड, उपाध्यक्ष युवा मोर्चा मध्य हवेली तालुका, प्रगतशील शेतकरी आबासाहेब हरपळे, युवा नेते केरबादादा पवार, विशालजी कोंढाळकर, महावितरणचे महादेव लव्हारे, बापू धायगुडे, स्थानिक शेतकरी आणि ग्रामस्थ उपस्थित होते.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.